सर्वांना नमस्कार. संवर्ग एकचे फॉर्म भरण्यासाठी कालपासून सुरुवात झाली आहे. तरी तो फॉर्म कसा भरायचा हे मी आपणासमोर या ठिकाणी छोट्याशा एका डेमोमार्फत दाखवणार आहे. तो सर्व आपणाला सर्वप्रथम O double T dot M E H A R double D dot com या आपल्या रेग्युलर जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन आपला आपला मोबाईल नंबर टाकून त्या ठिकाणी लॉग इन करायचं आहे आणि सेंड ओ टी पी करायचा आहे. मग ओ टी पी आल्यानंतर आपण सहा डिजिटमध्ये जो ओ टी पी आहे तो टाकून तो आपला कॅप्चा कोड आहे तो त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आणि लॉग इन केल्यानंतर आपल्याला आपली प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर मराठी या लँग्वेजला सिलेक्ट करा. डाव्या कोपऱ्यामध्ये आपला तीन रेषा दिसतील, त्या तीन रेषाला टच करा. तीन रेषाला टच केल्यानंतर तिथं आपला जिल्हा अंतर्गत, ह्या जिल्हा अंतर्गतला आपलं टच करायचं आहे. त्यानंतर आपण अर्ज असं येणार आहे, विशेष संवर्ग भाग एक बदली पात्र आणि अवघड क्षेत्र. तर आपण विशेष संवर्ग भाग एकमध्ये असल्यामुळं आपण विशेष संवर्ग भाग एक अर्ज पहा याला आपला टच करायचा आहे. अर्ज पहा म्हणल्यानंतर विशेष संवर्ग भाग एक बदली अर्ज, आपलं नाव आणि हे आपण यस किंवा नो केलं हे येणार आहे. आणि त्याखाली पर्याय निवडा, प्राधान्य जोडा. प्राधान्य जोडाला टच केल्यानंतर किमान एक असं तुम्ही निवडलेल्या शून्यपैकी तीस निवडी, तर नवीन प्राधान्य जोडा येते, त्याला टच करा. तालुका निवडा, आपला ज्या तालुक्यामधले जे गावं घ्यायचे ते त्या ठिकाणी तालुका घ्यायचा. त्या तालुका आपण तिथं जरी नाही आला तर आपण टाईप करायचं. टाईप केल्यानंतर तिथं तालुका सिलेक्ट करायचा. तर सिलेक्ट केल्यानंतर खाली शाळा निवडा आलेला आहे, मग ऑटोमॅटिक त्या ठिकाणी शाळा येणार आहेत. आपला शाळा टाकायची गरज नाही. आपण त्या ठिकाणी अगोदर शाळा काढून ठेवा आणि ज्या तालुका वाईज आपण तालुके निवडलेत त्या तालुक्यावाईज त्या ठिकाणी रिक्त पदाच्या शाळा दिसतील. त्या आपल्याला जे कोणत्या शाळा पाहिजेत त्या आपण सिलेक्ट करायच्या आहेत. या ठिकाणी मी एक डेमो म्हणून शाळा जोडतो. त्या जोडलेल्या शाळेनंतर बघा त्या शाळेची माहिती दिलेली आहे, त्याला आपण या ठिकाणी जोडा याला सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर ते शाळा आपली जोडलेली जाईल. नंतर आपलं आता दुसरी शाळा जोडायची आहे, तर प्राधान्य जोडा. तर या ठिकाणी बघा आपण जोडलेल्या तीसपैकी एक शाळा या ठिकाणी जोडलेली आहे. आता नवीन प्राधान्य जोडा म्हणजे आता नवीन आपला दुसरी शाळा आपण जोडायची आहे. तर या ठिकाणी तालुका निवडा आणि असंच शाळा सिलेक्ट करून आपण निवडू शकता. अशा प्रकारे एखादी शाळा जर आपला त्या ठिकाणी निवडलेली असेल ती काढायची असेल तर त्या उजव्या कोपऱ्यामध्ये टच करायचं आहे, गुणिले चिन्ह आहे त्या, आणि तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का असा मॅसेज त्याला होय करा. होय केल्यानंतर आपण जे जोडलेली शाळा आहे ती निघून जाईल आणि पुनश्च एकदा आपण तालुका आणि जे आपला निवडायची शाळा आहे ती निवडू शकता. आणि शाळा पूर्ण सर्व शाळा निवडल्यानंतरच आपण सेव्ह करायचं आहे आणि पूर्ण शाळा निवडून सेव्ह केल्यानंतर आपण सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो पुन्हा एकदा ओ टी पी टाकायचा आणि आपल्याला अजून सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर आपलं पूर्ण फॉर्म भरला जाईल. धन्यवाद.